हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही सगळ्यात आधीची क्लिप बघितली असेल तर आमच्याकडे या पद्धतीने वरमाया काढल्या जातात, म्हणजे साड्या नेसवण्यासाठी दुसऱ्याच्या घरी नेलं जातं. तर तो व्हिडिओ होता तो. तर म्हटलं खूप दिवसानंतर हा सीन बघण्यात आलेला आहे तर कॅप्चर करावा. त्यानंतर आम्ही आमच्या पाहुण्यांकडे निघालेलो होतो. तिकडेसुद्धा भरपूर सारे गडकिल्ले आहेत. तिथे जाण्याचा योग नाही आला, पण तिकडची असलेली शेती वगैरे, निसर्ग, ते सगळं दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बराच वेळ झाला होता मला इथे येऊन, पण बरेच वर्ष झाले गावात संध्याकाळचं फिरणं हिंडणं नाही आहे. पण आम्ही जिथे गेलो होतो तिथे जाण्यासाठी आम्हाला गावातनं जायचं होतं. आजूबाजूची घरं वगैरे, खरं तर खेडेगावात शूट करणं थोडं अवघड जातं त्यामुळे. तर तुम्ही इथे बघितलं आत्ता की तुळशीसमोर दिवा लावलेला होता आणि ह्या गावात अजूनही इतकेसे लाईटं वगैरे नाही आहेत, पण समोर ती टपरी चालू आहे. त्यानंतर खेडेगावातले रस्ते, दुपारचं मला शूट करता आलेलं नाही आहे. रात्री आम्ही एका ठिकाणी चहा पिण्यासाठी चाललो होतो, तर तिथलं शूट घेतलेलं आहे मी. तर अजून एवढी म्हणावी अशी सवय मला झालेली नाही आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही मला सपोर्ट कराल, ज्यावेळेस मी खूप व्हायरल होईन, त्यावेळेस मी आवर्जून हिंमत करून व्हिडिओ शूट घेण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर बघू शकता इथे छोटीशी टपरी आहे, घर, इथले घरं वगैरे ते घेण्याचा मी प्रयत्न करत होते, पण पाहुणेसोबत असल्यामुळे काही घेता आलं नाही. घरांमध्ये लाईट होती, पण त्या गल्ल्यांमध्ये अजून लाईट नाही आहे. बऱ्यापैकी सिटीपासून लांब आहे, अगदी डोंगराच्या पोटाशी असलेली गावं आहेत ही. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तिथून निघालो. बघू शकताय इथे बऱ्याच प्रमाणात शहरापासून खूप लांब आहे, त्यामुळे इथे बऱ्याच प्रमाणात शेतीच केली जाते. शेती हा प्रमुख व्यवसाय आहे इथल्या लोकांचा. आणि डोंगरही खूप जवळजवळ आहेत बरं का आमच्याकडे.
त्यानंतर आम्हाला जायचं होतं शिवमच्या आत्यांच्या घरी. तर तिथे गेलो, चहा पाणी झालं, जेवण वगैरे सगळी तयारी झाली. त्यानंतर मला घरी परत यायचं होतं, पण घरी परत येताना प्रचंड प्रॉब्लेम आला. तो काय तर ते मी तुम्हाला सांगते. आम्हाला जिथे जायचं होतं तिथे आम्ही आत्ता पोहोचणारच होतो. तर आम्ही ज्यावेळेस जात होतो त्यावेळेस एवढे असे ढग दिसत होते, पाऊस येईल असं वाटतच होतं. पण जेवण होईस्तोवर तुम्ही बघू शकत असाल आमची इथे जेवणच चालू होती आणि बाहेर धो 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 पाऊस चालू झाला होता. त्यामुळे काहीच समजेना की काय करावं, इथून बाहेर निघावं, घरी जाण्यासाठी निघावं की नाही निघावं. कारण काय होतं, बऱ्याचदा आपण घरातून बाहेर पडतो आणि कुठेतरी मध्येच पाण्यात पावसात अडकतो. तर बघू शकताय खूप साऱ्या प्रमाणात पाऊस चालू होता, अगदी धो धो जोरात पाऊस चालू होता. आत्ता हा पाऊस बंद होतो की नाही अशी शंका होती, पण साधारण एक तासभर भरपूर पाऊस पडला. भरपूर म्हणजे पार वाहून धुवून काढलं असं म्हणू शकताय. बघू शकताय खूप जास्ती प्रमाणात पाऊस पडत होता. साधारण एक तासानंतर पाऊस बंद झाला आणि आम्ही पटकन तिथून पुढच्या प्रवासासाठी निघालो. तर बघू शकताय पाऊस पडून गेल्यानंतरचं बाहेरचं वातावरण अगदी सुंदर असं दिसत होतं. आणि ह्या मार्गाने मी बऱ्याचदा माझं लग्न झाल्यानंतर गेलेली आहे. ह्या मार्गाने लग्न झाल्यानंतर गेलेली आहे बऱ्याचदा. याला कोणता पूल म्हणतात ते नाही माहिती आहे मला, पण इथून बऱ्याचदा गेलेली आहे मी. तर बघू शकताय नदीला थोडंच पाणी, आता इथे पाऊस नाही पडला वाटतं.
ज्यावेळेस मी हे शूट घेत होते त्यावेळेस डोक्यात एकच विचार होता, आपण आत्ता काय करतो आहे, आपण कुठे आहोत, आपण काय करायला हवं. खरं तर जॉबशिवाय पर्याय नाहीच आहे हे माहिती आहे आपल्याला. पण जेव्हा आम्ही इथे येतो, आम्ही हे सगळं बघतो, त्यावेळेस आता आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे की 6 महिन्यातून एकदा वेळ काढायचा आणि हे सगळं एन्जॉय करायचं. कारण काम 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 आणि काम या सगळ्यात आपण फार गुंतून राहतो आणि आपलं आयुष्य जगायचं आपण विसरतो. पण आम्ही दोघांनी आता ठरवलेलं आहे की असं नाही करायचं. खरं तर 6 महिन्यातून एकदा आपण वेळ काढून फिरायला येणं, करणं करणं म्हणजे करणंच. तर आम्ही आत्ता त्यांच्या 2 आत्या, दोन्ही आत्यांची मुलं, त्यानंतर सासरी पण शेतात गेल्यानंतर तिथले काही कार्यक्रम आम्हाला अटेंड करायचे होते, ते कार्यक्रम अटेंड केले. त्यानंतर मी माझ्या मावशीच्या घरी पण गेले. बऱ्याचदा प्रत्येक सुट्टीमध्ये आपण काही कारणास्तव जात असतो, पण आत्ता आम्ही असं ठरवलेलं आहे की प्रत्येक वेळेस कुठे ना कुठेतरी जाऊन यायचं. नेक्स्ट टाईम बघू कुठे जाणं होतं. पण आत्ता ह्यावेळेस तरी शिवमच्या बाबांचे जे जे नातेवाईक जवळपास राहतात त्यांच्याकडे जाणं झालं आमचं. तर इथले रस्ते, इथलं वातावरण, इथली घरं हे सगळं तुम्ही बघितलंच असेल. मी कंटिन्यूस शूट करते आहे कारण हे सगळं मी सोबत नाही घेऊन जाऊ शकत आहे, पण मी हे सगळं कॅप्चर तर करून ठेवते या गोष्टीचा विचार मी फक्त करते आहे. खूप छान वाटत होतं हे सगळं. आणि काम करता करता माझं एडिटिंग चालू आहे, कदाचित तुम्हाला बॅकग्राऊंड व्हॉईससुद्धा येत असेल. बेसिकली तुम्हाला इथली शेती, इथले घरं, इथले रस्ते या सगळ्या गोष्टी दाखवायच्या होत्या. खरं तर आमच्या नाशिकमध्ये अजून म्हणाव्या अशा कंपन्या, इंडस्ट्रीज, MIDCs वगैरे झालेल्या नाही आहेत. शहरापासून बऱ्याच अंतरावरती आहेत, म्हणजे फक्त प्रॉपर नाशिकमध्ये आणि ओझरमध्ये ह्या 2-3 ठिकाणी झालेल्या आहेत, पण त्या पलीकडे जास्त काही MIDCs वगैरे नाही आहेत. आणि आमच्या कळवण तालुक्यापासून तर बऱ्याच अंतरावरती आहेत, त्यामुळे एवढं म्हणावं असं डेव्हलपमेंट इथे झालेलं नाही आहे. पण जितकं डेव्हलपमेंट होतं तितकी शेती कमी होत जाते, हे गणित माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे इथल्या मुलांना रोजगार उपलब्ध होण्यामध्ये सुद्धा बराच वेळ लागतो, पण ते शेती करण्यासोबत दूध व्यवसायसुद्धा करतात, अगदी उत्तमपणे पार पाडतात. आणि शेतीला पाणी पुरेशा प्रमाणात असल्यामुळे इथून बाहेर पडण्याची फारशी गरज पडत नाही.
बाहेरचं वातावरण बघता एकूणच ह्या सगळ्या गोष्टी मला फार प्रमाणात आवडतात. ह्या व्हिडिओंमध्ये मी माझ्या ॲक्टिव्हिटीज, मी काय करते, कुठे गेली आहे, काय, यापेक्षा आजूबाजूचा निसर्ग तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी एका गावातनं पास होत होती, तर म्हटलं गावातला एक बेसिकली इकडचं राहणीमान कसं आहे किंवा इकडचं कल्चर कसं आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून लोणेरे म्हणून एक गाव आहे आमच्या गावाकडे, तर त्या गावातील थोडंसं शूट घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल की नाही मला माहीत नाही, पण इथून पुढे मी तुमच्यासोबत अगदी इंटरेस्टिंग आणि मस्त असे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉन आहे त्यावरती प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आवर्जून करा. तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळायला मदत होते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. बाय.